नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज आपण पाहणार आहोत आपल्या गावाकडील पारंपरिक खेळापैकी एक सुंदर खेळ म्हणजेच फुगडी.
रवी रवी माझी साडी, साडी रवी रवी माझी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
महिलांच्या आणि मुलींच्या आनंदात भर घालणारा हा खेळ आपल्या संस्कृतीचा जणू वारसाच आहे. तर मंडळी, हा खेळ विशेषतः गणेशोत्सव, गौरी गणपती आणि नवरात्रीमध्ये खेळला जातो.
माझी साडी, साडी रवी रवी माझी साडी, साडी रवी रवी माझी साडी, साडी रवी रवी माझी साडी, साडी टाकली टाकली जाईवरी, साडी टाकली टाकली जाईवरी, साडी टाकली टाकली जाईवरी, साडी टाकली टाकली जाईवरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, जन्म देणाऱ्या देणाऱ्या आईवरी.
तर मंडळी, फुगडी हा फक्त खेळ नाही तर एकता, आनंद आणि परंपरेचं एक प्रतीक आहे.
रवी माझी साडी, साडी रवी रवी माझी साडी, साडी रवी रवी माझी साडी, साडी टाकली टाकली झेंडूवरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझा सवाल सवा कोणावरी, माझ्या पाठीच्या पाठीच्या बंधुवरी, नारीला नारीला रुक्मिणी दीवाना, आया नारीला नारीला रुक्मिणी दीवाना, आया नारीला नारीला रुक्मिणी दीवाना, आया नारीला नारीला रुक्मिणी दीवाना, आगा रुक्मिणी रुक्मिणी पांडुरंग धुंदळा धुंदळा पंढरीचा राणा, गहू धुंदळा धुंदळा पंढरीचा राणा, गहू धुंदळा धुंदळा पंढरीचा राणा, गहू धुंदळा धुंदळा पंढरीचा राणा, आया नारीला नारीला रुक्मिणी दीवाना, लिंबू गार हिरवा लिंबू गार हिरवा लिंबू गार हिरवा लिंबू गार, जीवा माझा सुकून गेला आला नाही राम, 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 त्याला गणेशाचा राम, लिंबू गार हिरवा लिंबू गार, जीवा माझा सुकून गेला आला नाही राम, जीवा माझा सुकून गेला आला नाही रंग. आला गवळीचा महिना, आला गवळीचा महिना. गौरी लागल्या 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 फुलायाला. गौरी लागल्या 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 फुलायाला. बंधू लागले बोलाया, बंधू लागले बोलाया. जातो बहिणाला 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 नायाला. जातो बहिणाला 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 नायाला. बंधू पावना ग माझा येतो, बंधू पावना ग माझा येतो. मीन वळकीला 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 शिवारात. मीन वळकीला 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 शिवारात. तुला खायला देते सोन्याचा गोळा, तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा गोळा तुला खेळाया देते, चांदीचा गोळा तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते. बाळा, आणि पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तुला बसाया देते, तुला बसाया देते, बसाया देते पाणी घेऊन येते, बसाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. तुला झोका देते, तुला झोका देते, झोका घालते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. काही शाळेला शाळेला जात बाळ, काही शाळेला शाळेला जात बाळ, काही शाळेला शाळेला जात बाळ. दूध देतो मी देतो मी वाटी वाटी, दूध देतो मी देतो मी वाटी वाटी, दूध देतो मी देतो मी वाटी वाटी, दूध देतो मी देतो मी वाटी वाटी. काही कन्यानी कन्यानी माझ्या बाळा, काही कन्यानी कन्यानी माझ्या बाळा. शाळेला शाळेला जात बाळ, मागा मोराई मोराई मानायचं, मागा मोराई मोराई मानायचं, मागा मोराई मोराई मानायचं, मागा मोराई मोराई मानायचं.
तर मंडळी, फुगडी या खेळामुळे शरीराला व्यायाम मिळतो आणि मन सुद्धा एकदम प्रसन्न होतं.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन.
चिंक्याची चोळी बाय रंगान फुलली, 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 चिंक्याची चोळी बाय रंगान फुलली. तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमली जोडी माझे यशोदा माय. कानाने माझी वेणी उडीली, तुझ्या कानाने माझी वेणी उडीली, तुझ्या कानाने माझी वेणी उडीली, तुझ्या कानाने माझी वेणी उडीली.
मंडळी, म्हणूनच फुगडी हा खेळ आपल्या लोकसंस्कृतीचा आणि परंपरेचा जणू जिवंत वारसाच आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि गावाकडील असेच जुन्या गोष्टी नव्यानं पाहण्यासाठी आपल्या clay and culture या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.